आज छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्य दिन म्हणजेच शिवप्रताप दिन या ठिकाणी मोठ्या थाटामाटात उत्साहात शासकीय ज्यात प्रारंभ होतोय. माझ्यासोबत आहेत या ठिकाणी या ठिकाणचे छत्रपती शिव प्रतापगड किल्ले याच्यावरतील मावळे, ज्या की आपल्याला याच्यावरती छत्रपती शौर्य जे की अफजल खानाचा वध त्या दिवशी साजरा केला जातो, याविषयीची आपण कथा यांच्याशी जाणून घेणार. काय सांगाल या ठिकाणी की या ठिकाणी हा शिवप्रताप दिन साजरा होतोय, यामागचे हे कारण?
आज शिवप्रताप दिन. ज्यावेळेस अफजल खान आणि शिवाजी महाराजांची भेट झाली होती तो दिवस होता 10 नोव्हेंबर 1659. त्या दिवशी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यावरचे संकट म्हणजेच अफजल खानाचा कोथळा बाहेर काढून या किल्ल्यावरती हा प्रताप केला होता. म्हणून या किल्ल्याचं नाव प्रतापगड असं नाव ठेवलं गेलं होतं. पूर्वी ह्या किल्ल्याला अनेक नावं होती, जशी की रानआडवा गौंड, जावळीचा किल्ला, ढोरप्याचा डोंगर. आणि नंतर मग आपल्या मराठी किंवा आपल्या भारतात संस्कृतीमध्ये जर कोणी मोठं कामगिरी काही केली असेल तर त्याला आपण प्रताप असं म्हणतो, म्हणून या किल्ल्याचं नाव प्रतापगड असं ठेवण्यात आलं. आता ह्या प्रतापगडावरती दरवर म्हणजे साधारण एक 20 ते 25 वर्ष झाली शासन हे कार्यक्रम राबवतात. अनेक आसपासची जी काही शाळा वगैरे आहेत तिथली मुलं येतात, सांस्कृतिक पद्धतीने इथले कार्यक्रम सगळे साजरे केले जातात.
या ठिकाणी पाहिलं गेलं तर आज छत्रपती शिवाजी महाराजांचा मोठा उत्सव साजरा केला जातो, पालखीतून मिरवणूक काढली जाते. यामागे जो पाहिलं गेलं तर या ठिकाणी पुन्हा जो पडझड झाली आहे ती त्याची पुनर्रचना करण्याचं काम चालू आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अतिशय उत्कृष्ट दर्जाचं काम चालू आहे. म्हणजे पुरातत्व खात्याच्या अंडर सावनी म्हणून कंपनी आहे, त्यांच्या हाताखालीच हे काम चालू आहे सध्या. तर त्यांचं काम एकदम एकदम व्यवस्थित चालू आहे आणि शिवाय इथल्या स्थानिक लोकांचा पण त्यांना चांगला हातभार आहे किंवा त्यांचे म्हणजे चांगलं कॉर्डिनेशन आहे, म्हणून त्या कामाच्याबद्दल म्हणजे इतर तरी लोकांना काहीही तक्रार नाही आहे. आणि शासनही त्याच्यावरती चांगलं लक्ष देत आहे की बाबा वेळोवेळी जसं पूर्वी किल्ला होता त्या गोष्टीला जपूनच या किल्ल्याची तशीच डागडुजी व किंवा बांधकाम करण्यात येत आहे.
या ठिकाणी शिवप्रताप दिन हा म्हणजे प्रेरणास्थान देणारा एका प्रेरणा मिळते, ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा शौर्य कथा सांगितली जाते, त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
शिवाजी महाराज म्हणलं की एक शौर्याचं प्रतीक आहे आणि नवीन येणाऱ्या पिढीला इथे प्रतापगडावर आल्यावर ते एक संचारतं की आपण वर्षातून एकदा कुठल्या किल्ल्यावर गेलो तर आपल्याला बघा एक वर्षभर संचारल्यासारखं आणि एक त्यातून चांगली प्रेरणा मिळते, सगळं पॉझिटिव्ह आपल्याला मिळतं सगळं. तर येणाऱ्या पिढीने किंवा नवीन पिढीने प्रत्येक किल्ल्यावर दरवर्षी हे गेलंच पाहिजे आणि त्यामुळं आपल्याला महाराजांचा इतिहास पण जाणवेल, आणखीन आपल्या महाराजांची थोडी का होईना प्रेरणा त्यांच्याकडून घेता येईल.
या ठिकाणी जो शिवप्रताप दिन साजरा होतोय, परंतु वर्षानुवर्ष पाहायला घेतलं या शिवप्रताप दिनाला होती पूर्वीसारखी जी दिन आहे तो बनवला जात नाही, तर त्याच्या मागचं थोड्या थोड्या कालांतराने विसर पडत चाललाय, त्याबद्दल तुम्ही प्रशासनाला कसे सांगता याबद्दल?
नाही, मी प्रशासनाला ह्या वर्षी सांगणारच आहे की दरवर्षी ज्या उत्साहात जो कार्यक्रम होतो त्या उत्साह मला ह्या वर्षी तर दिसत नाही आहे. आणि अधिकारी वर्ग तर मला कोण CO madam सोडल्या तर कोणच नाही आहेत. तर अधिकारी वर्ग जेव्हा इथे येईल पहिला तेव्हा या कार्यक्रमाला उत्साह आणि मोठं स्वरूप येईल, तरच काहीतरी त्यातून आम्ही प्रेरणा घेऊ.
नक्कीच या ठिकाणी शिवप्रताप दिन जो छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेली शौर्याची कथा म्हणजे अफजल खानाचा वध दिवस हा म्हणून या ठिकाणी साजरा केला जातो. पण ह्या वधाच्या दिवशी म्हणावं तितके ज्या प्रशासनाच्या वतीने कोणत्याही प्रकारे जल्लोषात या ठिकाणी थोडक्या थोडक्या मोडक्यातच हा उत्सव साजरा केल्याचा दिसून अफजल खानाचा 2 सेकंद.
अफजल खान वधाचा पुतळा 18 फुटाचा आहे, माझ्या राजाची 15 फुटाची मूर्ती आहे. हे आम्ही परवाच्याच बातमीत, तुमच्याच बातमीतने ऐकलं की पुतळा होतोय, पुण्यामध्ये झाला, आम्ही बघून आलो, थोपट्यांच्या तिकडे जाऊन बघून आलो. पण हे कधी बसवणार आहेत आजपर्यंत तारीख कळाली नाही. मग का वेळ का होतोय, जर वेळ का लागतोय, आतापर्यंत बसला पाहिजे, कारण मागच्या वेळी त्यांनी सांगितलं होतं शिवप्रताप दिन दिवशी बसणार आहे, आता कधी बसतोय आजही माहीत नाही आम्हाला. आणि पुतळा होणं गरजेचं आहे. नुसता पुतळा नाही, अफजल खान थडग्यावरती जे अतिक्रमण हटवलं त्याच्यावरती जे आता बांधकाम केलं पाहिजे, कारण ते उद्या कालांतरानं अफजल खानचं थडगं वाहून जाणार आहे. कबर म्हणजे थडगं, आणि मग ते कुठं बघता येणार नाही. शौर्याचं प्रतीक आहे, ते बघण्यासाठी त्यावर काहीतरी शेड मारा, नाहीतर काचेचा बॉक्स ठेवा, आणि ते शिवरायांनी बांधलं म्हणून आपल्याला बघायला मिळतंय, म्हणून पुढच्या पिढीला बघायला मिळावं म्हणून आपण ते केलं पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम आहे तो जपला पाहिजे आणि या ठिकाणी निवासाचे जे शेड मारून या ठिकाणी केले पाहिजे की जेणेकरून छत्रपती शिवाजी महाराजांची शौर्यकथा आजपर्यंत सांगितली पाहिजे. अजित सोनवणे, Public TV मराठीसाठी साताऱ्याहून.
आज प्रतापगड किल्ला या ठिकाणी 352 प्रतापगड दिवस प्रशासनाच्या वतीने साजरा होतोय. सर्व वरिष्ठ अधिकारी, त्यांच्यासोबत सर्व इतर अधिकारी, सर्व कर्मचारी आणि मोठ्या संख्येत सातारकर आणि महाराष्ट्रातून वेगवेगळ्या भागातून आलेले नागरिक, त्याचबरोबर देशातून आलेले वेगवेगळे नागरिक यांच्या समवेत हा आज कार्यक्रम साजरा होतोय. खूप जल्लोषामध्ये हा कार्यक्रम साजरा होतोय. या ठिकाणी सातारा पोलीस दलाच्या बँडने देखील शिवाजीच्या महाराजांच्या अश्वरूढ पुतळ्याला मानवंदना दिलेली आहे. थोड्या वेळात या ठिकाणी पुष्पवृष्टी देखील होणार आहे. आज या दिवशीनिमित्त सर्व नागरिकांनी शिवाजी महाराजांनी आज या दिवशी दाखवलेला जो पराक्रम आहे त्याची आठवण म्हणून एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी घेतलेला आहे. त्यानिमित्त सर्वांना मी पोलीस प्रशासनाच्या वतीने आणि प्रशासनाच्या वतीने सगळ्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
करण्यात येत आहे. मात्र जो मुख्य बुरुज आहे त्या बुरुजावरचा जो झेंडा आहे तो यंदा नवीन म्हणजे बदलण्यात आलेला नाही. शिवाय विद्युत रोषणाई सुद्धा करण्यात आली नाही. काय कारण आहे त्याचं?
आता जसं सगळ्यांना माहीत आहे, प्रतापगड किल्ल्याच्या मोठ्या रेनोव्हेशनचं काम चाललेलं आहे. आता कदाचित पूर्ण राष्ट्रामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये तर ॲटलिस्ट एक मात्र किल्ला आहे जिथे इतकी मोठ्या प्रमाणाने आता पूर्ण रेस्टोरेशनचं काम चाललेलं आहे. इथे आता पूर्ण तुमच्या फोर्टचं जे फोर्टिफिकेशन आहे त्याचं काम आहे, बुरुजच्या दुरुस्तीचं काम आहे, पाणीच्या सुविधाचं एक हे आम्हाला सगळ्यांना माहीत आहे की एक लिव्हिंग फोर्ट आहे. लोक इथे पण आता गाव वस्ती आहेत, त्याचं जसं ध्रुवीकरण कसं करायचे, विद्युतीकरण कसं करायचे आणि पाणीचा जो सोय होता, हे सगळ्याच्या सोयीचं आता नियोजन केलेलं आहे. त्याच्या योजना जे आहेत आता इन प्रोग्रेस आहे, ते विदिन म्हणजे एक वर्ष एक दीड वर्षाच्या कालावधीमध्ये पूर्ण होतील. तोपर्यंत थोडासा आम्हाला एक कष्ट भोगावं लागेल, पण आम्ही तात्पुरती सोयीचं नियोजन केलेलं आहे.